श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली पथदिवे लावण्यासाठी कंदील आंदोलन करण्यात आले. सांगली शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या पट्टण शक्ती शोरूमपासून, शिवशंभू चौकापासून सांगलवाडी टोलनाका या प्रमुख रस्त्यावर अनेक वर्षापासूनची पथदिवे नसल्यामुळे सदरच्या रस्त्यावर अनेक अपघात होतात. या रस्त्यावर महापालिकेचे प्रसूतिगृह आणि घाडगे हॉस्पिटलचे नर्सिंग कॉलेज, मुलींचे वसतिगृह असल्यामुळे रात्रीच्या वेळी महिलांना, नागरिकांना, वाहतूकदारांना या रस्त्यावरून जाताना जीव धोक्यात घालून जावं लागतं. यासाठी श्रीमती जयश्रीताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली कंदील आंदोलन करण्यात आलं. सदरच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा श्रीमती जयश्रीताई पाटील यांनी दिला. यावेळी भागातील नागरिक, महिला, नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनी, तरुण युवक आणि प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. Hirkani न्यूजकरिता शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.